आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी एका गाण्यामुळे लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली, रातोरात स्टार झाली. तिच्या सौंदर्यानं तिनं प्रेक्षकांची मनं जिंकली. तिला त्या एका गाण्यासाठी सर्वजण लक्षात ठेवतात. पण तिचं करिअर फार चांगलं राहिलं नाही. वैयक्तिक आयुष्यात तिला अनेक चढउतारांचा सामना करावा लागला. ती आपल्या चित्रपट आणि करिअरपेक्षा वैयक्तिक आयुष्यामुळे जास्त चर्चेत राहिली. एका जाहिरातीदरम्यान तिची ओळख एका लोकप्रिय अभिनेत्यासोबत झाली. त्यांच्यात मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांनी तीन महिन्यातच लग्न केलं. पण दुर्दैवानं त्यांचं लग्न सहा महिनेही टिकलं नाही. त्यांचा घटस्फोट झाला. त्यांच्या नात्याला वेळही मिळाला नाही. त्यानंतर या अभिनेत्रीनं दोन हजारमध्ये या अभिनेत्यापेक्षा अधिक लोकप्रिय असलेल्या दुसऱ्या अभिनेत्याशी लग्न केलं. त्या दोघांचा संसार चौदा वर्ष टिकला. अखेर दोन हजार चौदामध्ये या अभिनेत्रीनं घटस्फोट घेतला. आता सध्या ती काय करते, कुठे आहे याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. तिच्या पहिल्या नवऱ्यानं एका लोकप्रिय अभिनेत्रीसोबत लग्न केलंय, तर दुसऱ्यानं पॅच तर दुसऱ्याचं करिअर तिच्यासारखंच बुडालंय. तुम्हाला कॅडबरीच्या जाहिरातीतील ही अभिनेत्री आठवते का? ही अभिनेत्री आहे rajalaxmi khanvilkar. गैरसमज करून घेऊ नका, ही अमृता खानविलकरची कोणीही लागत नाही. तुम्हाला पंकज उधास यांचं चुपके चुपके सखिया से वो हे गाणं आठवतं का? या गाण्यात राजलक्ष्मी जॉन अब्राहिमसोबत झळकली होती. हे गाणं त्यावेळी खूपच लोकप्रिय झालं होतं. तुम्ही नाईन्टीजचे असाल तर तुम्हाला हे गाणं लक्षात असेल. या गाण्यामुळे दोघांनाही खूप प्रसिद्धी मिळाली होती. राजलक्ष्मीच्या सौंदर्यानं प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं होतं. पण या अभिनेत्रीला बॉलिवूडमध्ये माधुरी आणि नम्रताप्रमाणे स्वतःचं स्थान बनवता आलं नाही. एकोणीसशे शहाण्णवला कॅडबरीच्या जाहिरातीदरम्यान तिची भेट समीर सोनीशी झाली. दुर्दैवानं त्यांचं लग्न सहा महिनेही टिकलं नाही. आज समीर सोनी लोकप्रिय अभिनेत्री नीलम कोठारेसोबत विवाहबद्ध आहे. समीरशी घटस्फोट झाल्यानंतर राजलक्ष्मीने आशिकी फेम राहुल रॉयसोबत संसार थाटला. चौदा वर्षानंतर त्यांचाही घटस्फोट झाला. सध्या राजलक्ष्मी काय करते आणि कुठे आहे हे कोणाला माहिती नाही. तर मग तुम्हाला कॅडबरीची ही जाहिरात आठवली का? तुम्हाला चुपके चुपके हे गाणं आठवलं का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.